नमस्कार, snehpurna recipe आणि फॅशन या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत पावसाळ्यासाठी एक मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि चवदार, पाऊस पडत असताना बसून मस्त आपल्याला खाता येईल अशी रेसिपी जी झटपट बनते, ती म्हणजे शेंगदाण्यांची एक namkeen recipe आहे. तर यासाठी मी घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे बेसन, त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर, साधारण दोन चमचे इतकं आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर साधारण एक ते दोन चमचे मी उडीद डाळ जी आहे ती मिक्सरला बारीक करून घेतली होती, त्याचं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. हे जे मिश्रण आपण बनवणार आहोत अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित ही सगळी पिठं जर टाकली तर आपण जेव्हा शेंगदाणे तळू तर त्यानंतर ते जास्त तेलकट लागत नाहीत आणि महिनाभर तरी टिकतात. आता यामध्ये पाव चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर एक चमचाभर लाल तिखट किंवा मालवणी मसाला जे काही तुम्ही वापरता ते तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर पाव चमचा ओवे ओवा घातलेला आहे. त्यानंतर साधारण पाव चमचा तुम्ही कुठलाही जो तुमच्याकडे अवेलेबल असेल चाट मसाला किंवा आमचूर पावडर तर हे घालू शकता. मी चाट मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर पाव चमचा याच्यामध्ये सुंठ पावडर घालून घेते आहे आणि अगदी थोडीशी अशी मी पाव चमचाभरच लवंगची पावडर करून घेतली होती मिक्सरला, ती घालून घेतली. त्याच्यानंतर एक चमचाभर मीठ घालून घेतलेलं आहे. तर ही जी लवंगची पावडर आहे ती घालून घेतली आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पुढची स्टेप जी आहे ती खूप महत्त्वाची. हा जो पदार्थ आहे याला आपण शेंगदाण्यांची भुजिया म्हणू शकतो किंवा अशा पद्धतीचे जे शेंगदाणे असतात ते बाजारामध्ये मिळतात बनवलेले, पण ते फार तेलकट असतं म्हणून मी म्हटलं घरीच ट्राय करू. तर साधारण मोठी वाटी शेंगदाणा मी शेंगदाणे मी घेतले होते, कच्चेच आहेत, भाजलेले नाही आहेत आणि पाण्यामध्ये हे छान धुवून घ्यायचे. त्यानंतर पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. शेंगदाणे किंचित ओलसर झाले पाहिजे जेणेकरून आपण जे मिश्रण बनवलेलं आहे पिठांचं ते त्याच्यावरती व्यवस्थित कोट होतं. तर आता पाणी काढून टाकून मी हे शेंगदाणे यात घालून घेतलेत आणि व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. जितकं आपल्याला छान मिक्स करता येईल तेवढं मिक्स करायचं आणि जितकं पीठ त्या शेंगदाण्याला नॅचरली चिक चिकटेल ते चांगलं. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं किंचित पाणी घालून मी हे पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. तर आता हे अशा पद्धतीचं दिसते. आता थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी घातलं तर आपले शेंगदाणे जे आहेत ते तळल्यानंतर फार तेलकट होतील, तर तसं होऊ नये म्हणून अगदी थोडंसं थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घालून घेते. फक्त इतपतच पाणी घालायचं की तो जो आपण जो मसाला किंवा जे काही पिठं जे मिश्रण बनवले ते त्या शेंगदाण्यांच्या वरती चिकटलं गेलं पाहिजे.
आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि त्याच्यात चिमूटभर मीठ घातलं आहे. मीठ घातल्यामुळे आपण कुठलाही पदार्थ जेव्हा तळत असतो तर तो जास्त तेलकट होत नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे. तुम्ही कुठलंही तळण करत असताना ती फॉलो करा. आता यामध्ये हे जे शेंगदाणे आहेत ते मी व्यवस्थित घालून घेते. सुरुवातीला एक एक करून घातले घातलेत मी, पण नंतर मी अगदी बल्कमध्ये घालायला गेली कारण की असा खूप वेळ लागतो. डायरेक्टसुद्धा तुम्ही घालून नंतर चमच्याने वेगळं करू शकता. मध्यम गॅसवरती सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ते बारीकच ठेवा, थोडासा जास्त वेळ लागला तरी चालेल. त्यामुळे हे छान कुरकुरीत होतात आणि अशा पद्धतीने काढून घेतलेत आणि हे महिनाभर हवाबंद डब्यात छान टिकतात. मुलांना डब्यामध्ये देऊ तुम्ही देऊ शकता. पावसाळ्याच्या दिवसात चहासोबत खायला खूप मज्जा येते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसह. तोपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर snehpurna recipe या आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.